म्हातारपणात काही मुले आई वडिलांची साथ का सोडून देतात याबद्दल भगवान शिव यांनी काय सांगितले आहे? नमस्कार मित्रांनो, भगवान शिवने पार्वतीला सांगितले की काही मुले आपल्या आई वडिलांना म्हातारपणात का सोडून जातात. प्रत्येकाने आजचा व्हिडिओ जरूर पाहावा, कारण प्रत्येकजण हा एक दिवस म्हातारा होणार आहे. जे आजचे मूल आहे तो उद्या तरुण होईल आणि कधी ना कधी भविष्यात आपल्याला वृद्धत्व स्वीकारावे लागेल. कोणी कितीही प्रयत्न केले तरी त्यात यश येत नाही. माणूस खूप श्रीमंत असेल, कोणी खूप शूर आहे, लोक त्याला घाबरतात, त्यामुळे म्हातारपण त्याला घाबरणार नाही. मित्रांनो, कोणीही असो, ज्ञानी असो, श्रीमंत असो, सामर्थ्यवान असो किंवा सद्गुणी असो, म्हातारपण आल्यावर तुमची सर्व कौशल्ये नष्ट होतील. त्यामुळे तुम्ही सर्वांनी ही कथा लक्षपूर्वक ऐकावी. या व्हिडिओवरून तुम्हाला कळेल की काही मुले आपल्याला म्हातारपणी का सोडून जातात. हे समजून घेण्यासाठी आपल्याला ही कथा काळजीपूर्वक ऐकावी लागेल. नमस्कार मित्रांनो, खूप वर्षांपूर्वी एका गावात एक खूप मोठं वटवृक्ष होतं. त्या झाडावर राहण्यासाठी हजारो किलोमीटर दूरवरून अनेक पक्षी आले आणि दिवसभर सर्व पक्षी किलबिलाट करत राहिले. म्हणजेच संपूर्ण जंगलातील पक्षी त्या वटवृक्षावर विसाव्यासाठी जात राहिले. ते झाड काही पक्ष्यांचे कायमचे निवासस्थान होते. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या व्यक्तीसोबत जास्त काळ राहिलो की आपण त्याच्याशी संलग्न होतो, त्याचप्रमाणे त्या झाडावर राहणारे सर्व पक्षी हे त्या वटवृक्षाशी जोडले जातात. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, एकेकाळी त्या गावात अनेक वर्षे पाऊस पडला नाही. अशी वेळ आली की जुने वडाचे झाड सुकून जाऊ लागले. तो वटवृक्ष देखील पाण्याअभावी सुकू लागला. सगळे पक्षी हळूहळू त्या झाडाला सोडून जाऊ लागले. जेव्हा ते झाड पूर्णपणे सुकले आणि त्याची पाने आणि फांद्या खाली पडल्या आणि जेव्हा ते पडू लागले तेव्हा त्या झाडावर राहणारे सर्व पक्षी ते झाड सोडून दुसऱ्या ठिकाणी गेले. पुढे भगवान शिव म्हणतात की त्या सुकलेल्या झाडावर फक्त एक म्हातारा पक्षी एकटाच बसला होता. त्याने पाहिले की झाडावर राहणारे सर्व पक्षी एक एक करून तिथून निघून गेले आहेत. काही पक्ष्यांनी म्हाताऱ्या पक्षालाही जाण्यास सांगितले, पण पक्षाने जाण्यास स्पष्ट नकार दिला. त्या म्हाताऱ्या पक्षाला वाटले की मी याच झाडावर जन्मलो, याच झाडावर खेळून मोठा झालो, या वटवृक्षाने मला माझ्या आयुष्यातील सर्व सुख दिले आहे आणि आज जेव्हा त्यावर आपत्ती आली आहे तेव्हा मला या झाडाला एकटे सोडून सगळे जात आहे. हे संकट मी पाहू शकणार नाही. या झाडाने माझे पालनपोषण केले, मला मोठे केले, सुखदुःखात साथ दिली, मी या झाडाची ऋणी आहे. मेल्यानंतरही मी हे झाड सोडणार नाही. पुढे भगवान शिव म्हणतात, पार्वती, ते लोक खूप स्वार्थी असतात जे आपल्या आईवडिलांना वृद्धापकाळात सोडून जातात किंवा परदेशात राहून आनंदी जीवन जगतात.
आपण आपल्या वडिलांना घरी विसरतो. धिक्कार असो त्या मुलांचा जे म्हातारपणी आईवडिलांना साथ देत नाहीत. विचार करा की जेव्हा तू असहाय होतास, जेव्हा तू अशक्त होतास, जेव्हा तुझ्या पालकांनी तुला सोडून दिले, तुम्ही आजारी पडल्यावर तो तुम्हाला सोडून कुठेतरी गेला होता का? जेव्हा तुमचे कोणाशी भांडण झाले आणि तेव्हा तुमच्या पालकांनी तुम्हाला एकटे सोडले का? जेव्हा तुमच्या आईवडिलांना काहीतरी चांगलं खाण्याची इच्छा झाली तेव्हा त्यांनी तुम्हाला अधीन देता एकट्याने खाल्ले का? आज तो म्हातारा झाला आहे आणि तू त्याचा तिरस्कार करायला लागला आहेस. त्याने आपल्यासाठी संपूर्ण आयुष्य बलिदान दिले. आपण त्याच्यासाठी इतकेही करू शकत नाही की आपण त्याच्या वृद्धत्वाचा आधार बनू शकता. मग पुढे भगवान शिव म्हणतात, पार्वती, त्या वृद्ध पक्षाने शपथ घेतली की ती मरेपर्यंत ते झाड सोडणार नाही. आणखी काही दिवस असेच निघून गेले आणि झाड पूर्णपणे जीर्ण झाले आणि आता त्या झाडाला वाळवी देखील खाऊ लागली. पण तरी देखील त्या पक्षाने ते झाड सोडले नाही. दिवसा तो पक्षी अन्न गोळा करण्यासाठी थोडी फिरायची आणि संध्याकाळी त्या सुकलेल्या झाडावर येऊन बसायची. असेच बरेच महिने गेले. पुढे भगवान शिव म्हणतात, पार्वती, जे पक्षी ते झाड सोडून दुसऱ्या ठिकाणी गेले होते त्यांना वाटले की म्हातारा पक्षी अजूनही त्याच सुकलेल्या झाडावर बसला आहे. आपण सर्व मिळून तिच्याकडे का जात नाही, तिला समजावून आपल्याकडे परत आणूया. असा विचार करून काही पक्षी त्या वृद्ध पक्षाकडे गेले आणि तिला त्यांच्यासोबत येण्याची विनंती केली. ते म्हणाले, पक्षी आजी, या वाळलेल्या झाडावर आता तुम्ही कुठे बसता? या झाडाचे आयुष्य संपत आले आहे आणि मेलेल्या सोबत मरण्यात अर्थ कुठे आहे? हे झाड पूर्णपणे जीर्ण झाले आहे. वाळवी रात्रंदिवस त्याला खात आहे. कधीतरी सोसाट्याच्या वायाने ते झाड पडेल आणि मग तुम्ही कुठे जाणार? मग इतर सर्व पक्षी त्या वृद्ध पक्षाला म्हणतात, आजी, शत्रू, ऋण, अग्नी, रोग यांचे वेळीच दमन करावे असे विद्वानांचे म्हणणे आहे. जो या गोष्टींनी स्वतःला संतुष्ट करत नाही तो मृत्यूशिवाय मरतो. त्याचप्रमाणे तुम्हीही हे झाड सोडून सुखाच्या ठिकाणी तुमचा निवास करावा. पुढे भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात की सर्व पक्षांनी त्याचे मन वळवण्याचा प्रयत्न केल्यानंतरही वृद्ध पक्षाने झाड सोडण्यास नकार दिला. सर्व पक्षांनी समजावून सांगूनही म्हातारा पक्षी झाड सोडायला तयार नव्हता. तो पक्षी म्हणाला की हे झाड माझ्या आईवडिलांसारखे आहे. माझ्या आईवडिलांनी मला जन्म दिला आणि मला या झाडावर सोडले. त्यांच्या जाण्यानंतर मी या झाडावर खेळत मोठा झालो. या झाडावर मला आयुष्यातील सर्व सुख मिळाले आहे. बालपणापासून ते वृद्धापकाळापर्यंतचा प्रवास मी याच झाडावर घालवला आहे. आता या कठीण काळात मी या झाडाला कसे सोडू?
हा माझा सर्वात मोठा स्वार्थ असेल. कारण भक्त, सेवक किंवा शरणागती पत्करलेली व्यक्ती जो तुमचा आहे त्याने संकटसमयीही या लोकांना सोडू नये असे म्हटले आहे. संकट आल्यावर जो त्यांना सोडून जातो तो मोठे पाप करतो आणि ज्याने तुम्हाला वाढवले आणि संकटसमयी तुमची साथ सोडली नाही, जो अशा आईवडिलांना सोडून जातो तो घोर अपराध करतो. ती मुलं माणसाच्या रूपात कधीच जन्माला येत नाहीत. तो पक्षी म्हणाला, मी मरेपर्यंत याच झाडावर राहीन. तुम्ही सगळे इथून निघून जा, मला इथून जायचे नाही. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात की त्या पक्षाचे बोलणे ऐकून सर्व पक्षी निराश होतात आणि तेथून सर्व पक्षी परत जातात. काही पक्षी म्हणू लागतात की या म्हाताऱ्या पक्षाचे मन हरवून बसले आहे आणि त्यामुळेच त्याला आमचे समजावणे आवडत नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा काही पक्षी त्याला समजवायला आले, पण त्या पक्षांनी पुन्हा जाण्यास नकार दिला. मित्रांनो, भगवान शिव पुढे म्हणतात, हे पार्वती, यावेळी सर्व पक्षी आपापल्या घरी परतले नाहीत. सर्व पक्षी थेट भगवान इंद्राकडे गेले आणि इंद्रदेवाला सर्व गोष्टी सांगितल्यात की आम्ही जिथे राहतो त्या जंगलात अनेक वर्षे पाऊस पडला नाही, संपूर्ण गाव पाण्यापासून वंचित आहे, सर्व झाडे सुकली आहेत. त्या गावातील सर्व लोक आणि प्राणी हे गाव आणि ते झाड सोडून दुसऱ्या ठिकाणी गेले आहेत. पण खेदाची गोष्ट म्हणजे ज्या वटवृक्षावर आम्ही राहत होतो त्याच झाडावर एक म्हातारा पक्षीही राहत होता. पण तो पक्षी अजूनही त्याच वटवृक्षावर बसला आहे. ते वडाचे झाड सुकले आहे आणि पूर्णपणे जीर्ण झाले आहे. म्हणून हे इंद्रदेवा, कृपा करून त्या पक्षीला समजावून सांगा. कदाचित तुमचे म्हणणे तो पक्षी मान्य करेल. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, इंद्रदेवाने त्या पक्ष्यांची विनंती मान्य केली आणि इंद्रदेव त्या पक्ष्यांसह त्या गावात गेले आणि त्या म्हाताऱ्या पक्षाला समजावून सांगू लागले, हे राणी पक्षी, मी इंद्रदेव तुला समजावायला आलो आहे की हे झाड फारच जीर्ण झाले आहे. त्याला एक पानही शिल्लक राहिले नाही, याची सावली सुद्धा पडत नाही आणि तू सुद्धा खूप म्हातारा आहेस. जर हे झाड पडले तर तुझा मृत्यू होऊ शकतो. म्हणून हे झाड सोडून तू सुरक्षित ठिकाणी जावे. पुढे भगवान शिव म्हणतात, पार्वती, इंद्राचे ऐकून पक्षी म्हणू लागला, हे इंद्रदेवा, मला एक गोष्ट सांगा. जेव्हा मी जन्माला आलो तेव्हा माझे आईवडील मला या झाडावर सोडून स्वर्गात गेले. तेव्हा या झाडाने माझे पालनपोषण केले आणि मी या झाडावर खेळू लागले आणि या झाडावर राहून मी म्हातारा झालोय. आज या झाडाच्या सावलीतच मी हे जग सोडून जाईन. काही लोक आपल्या नातेवाईकांना आणि मित्रांना सोडून जातात, पण मी माझ्या आईवडिलांप्रमाणेच या झाडाला शेवटापर्यंत साथ देईन. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे पार्वती, त्या पक्षाचे असे विलक्षण प्रेम पाहून इंद्रदेव खूप आनंदित होतात आणि म्हणतात, हे राणी पक्षी, मला तुला वरदान द्यायचे आहे, तुला काय हवे आहे ते सांग. पक्षी म्हणू लागते, हे परमेश्वरा, तुला द्यायचे असेल तर मला काही वरदान नको आहे. फक्त एक गोष्ट करा, ती म्हणजे जेणेकरून हे झाड हिरवेगार होईल आणि त्याचे आयुष्य वाढेल. मी म्हातारा झालो आहे आणि माझे फक्त काही दिवस उरले आहेत आणि या झाडाच्या सावलीत हजारो पक्षी सुखी राहतील तर मलाही आनंद होईल. हे ऐकून भगवान इंद्राने ते झाड पुन्हा हिरवेगार केले आणि गावासह सर्व झाडे पुन्हा हिरवीगार झाली. पुन्हा शेत हिरवेगार झाले आणि सर्व पक्षी त्याच वटवृक्षावर राहायला आले आणि सर्व पक्षी त्या म्हाताऱ्या आजी पक्षाची चांगली सेवा करू लागले. अशा प्रकारे त्या पक्षाचे उर्वरित आयुष्य आनंदाने गेले. मित्रांनो, पुढे भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, माणसाने आपल्या प्रियजनांची, विशेषतः आई वडिलांची साथ सोडू नये. ज्या आई वडिलांनी तुला जन्म दिला आणि तुझे पालनपोषण केले त्यांना म्हातारपणात साथ दिली नाही तर या जीवनात तुमचा काही उपयोग होणार नाही. मित्रांनो, म्हणूनच म्हातारपणी आईवडिलांची सेवा करावी, जेणेकरून जे लोक नेहमी आपल्या आईवडिलांची सेवा करतात त्यांना आयुष्यात कधीच गरिबी येत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान शिव यांनी माता पार्वतीला म्हातारपणात मुले आईवडिलांना का सोडतात हे सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.